नमस्कार, Beed Times आपलं सर्वांचे स्वागत. आपण अ, पाहू शकतो एक रसवंती व्यवसाय अगदी छोट्या पैशामध्ये, कुठं भांडवल गुंत- गुंतवणूक कमी असते, कुठं भाड्याची गरज नाही, काही नाही, घरोघरी जाऊन हा व्यवसाय केला जातो. अ, सर्वप्रथम सर नमस्कार, अ, तुमचा परिचय सांगा.
राहणार पाटोदा, जिल्हा बीड. माझं नाव राजेंद्र सूर्यभान जाधव.
हा व्यवसाय अ, तुम्ही कधीपासून सुरू केला?
आधी माझे वडील करायचे, त्याच्यानंतर मी करतोय. आता पाच वर्ष झाले मीच करतोय.
अ, ह्या व्यवसायाला आपली सर्व गुंतवणूक अ, किती रुपये झाली?
सगळी गुंतून रिक्षा सगळं लाख दीड लाख रुपये जातात.
लाख दीड लाख रुपये.
हा.
आणि अ, तुम्ही हा व्यवसायाला ऊस वगैरे बर्फ हा कुठून आणतात काय सांगा?
आपल्या गावामध्ये भेटतो, मार्केटमध्ये.
मार्केटमध्ये आणि अ, तुमच्या दररोजचं इन्कम किती ग्लास वगैरे किती जातात, इन्कम किती असतं दररोजचं?
तरी शंभर किलो जातात रोजचे.
शंभर एक लाख.
हा.
आणि आपण घरी घरी पोहोच करता का सगळं?
हा, सगळं घरपोच सेवा आहे.
हां, कमी गुंतवणूकमध्ये चांगला व्यवसाय आहे.
हा.